चला, बोटीतून उतरल्यानंतर आता आपण चाललेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याच्या दिशेने. आमची संपूर्ण टीम आमच्यासोबत आहेत. हे आमचे सर, ज्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करीत इथपर्यंत आणलेलं आहेत. आणि हे आमचे बळते सर नेहमी मुलांच्या पोटाची काळजी घेत असतात. चला, तर आपण या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण किल्ल्यावर येत आहोत. आपल्याला समोरच एक छोटंसं असं मंदिर दिसत आहे. वरती आल्यानंतर किल्ल्याची संपूर्ण माहिती येथे आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे किल्ल्याची रचना केलेली होती आणि ते बुरुजांची परिस्थिती आता कशी आहे. हे आमचे विभागाचे वाजे काका, अतिशय सुंदर असे व्यक्तिमत्व, यांच्यामुळे या ट्रिपला शोभा आलेली आहे. हे आमचे महाराज, ज्यांच्या वाणीतून या सहलीची एक वेगळी दिशा बदललेली आहे.
या सहलीला शोभा आली असेल, पण आमची शोभा आमच्या बरोबर आहे.
वा शोभा, वा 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 काका, तुमच्या शोभा पुढच्या वेळेस आणू आपण. चला, इथं आल्यानंतर आपल्याला वेगवेगळं खाऊची दुकानं, स्टॉल पाहायला मिळेल. अनेक पर्यटक दरवर्षी या किल्ल्याची माहिती जाणून घेण्यासाठी येत असतात. चला, आपण हळूहळू पुढे चालत राहूया आणि संपूर्ण किल्ल्याची माहिती या ठिकाणी घेऊया. हे आमचे पालधी सर, जे आम्हाला गोव्यामध्ये मिळाले आणि गोव्याच्या प्रवासातून मालवणच्या प्रवासापर्यंत ते आमच्यासोबत आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला नारळाची उंचच उंच झाडे पाहायला मिळेल. अनेक पर्यटक उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत. ही आमची संपूर्ण टीम पुण्याहून गोवेमार्गे मालवणला आलेले आहेत आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर या ठिकाणी आलेले आहेत. हे आमचे छोटे सरकार. शिवराजेश्वर मंदिर, तलाव आणि महापुरुष मंदिर या ठिकाणी शेख कॅसल आपल्याला पाहायला मिळेल. जसजसे पुढे पुढे जात जाऊ तर तसे आपल्याला अनेक वेगवेगळ्या गोष्टी या सिंधुदुर्ग किल्ल्यावर पाहायला मिळेल. अलीकडच्या काळामध्ये येथे विविध प्रकारचे स्टॉल, दुकानं पर्यटकांसाठी खुले करण्यात आलेले आहे.
चला की आतमध्ये.
जाऊन देत नसेल आतमध्ये.
शिवराजेश्वर देवस्थान.